नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज निसर्गाच्या छान अशा वातावरणात बसली आहे. खूप रम्य अशी सकाळ आहे आणि आज मला केशवसुतांची सुंदर अशी कविता आठवते आहे. डोळे मिटुनी किती कितीदा हे जग पाहिले, तसेच हे मन किती कितीदा जगले मेले. हे फूल, हे पक्षी, हे पाणी, हे जग किती, जसे जसे दिसे तसे तसे माझ्याची मनी. इंग्लिशमध्ये आपण ट्रान्सलेट केलेले आहे. How many time with the eyes closed I have seen this world. Similarly, this heart has lived and dead so many times. These flower, these birds, this water, this jug, this world, however is seen, that is my own heart. तर असे हे केशवसुत अगदी निसर्गाशी प्रत्येक गोष्टींशी एकरूप होऊन त्याचा आपल्या जीवनामध्ये कसा सामावून घेतात, तर हे खूप सुंदर अशी कविता आहे. केशवसुतांच्या कवितेचं तसं पाहाल तर वैशिष्ट्य म्हणजे केवळ ते निसर्गाचं वर्णन न करता केशवसुत आपल्या कवितेतून निसर्ग आणि मानवी भावना यांचा सुंदर असा संगम साधत असत. त्यांनी निसर्गाला केवळ एक पार्श्वभूमी न मानता जीवनातील सजीव आणि असं बोलकं रूप देत असत. तसंच त्यांनी निसर्गावरील घटकांना मानवी भावना आणि गुण दिले. उदाहरणार्थ, एखादे फूल केवळ फूल नसून ते क्षणिक सौंदर्याचं किंवा जीवनाच्या कोमलतेचं प्रतीक बनत. वाहणारा वारा हा त्यांच्यासाठी केवळ हवा नसून तो बेचैन आत्म्याचा आवाज किंवा एखादा गूढ शक्तीचा संदेश घेऊन येत असे. त्यांच्या कवितेतील निसर्गाची अवस्था त्यांच्या मनाच्या, स्वतःच्या मनाची अवस्था दर्शवते. शांत आणि रमणीय निसर्ग याच्यातील त्यांच्या मनातील शांती आणि समाधानाचे प्रतीक असते. तर वादळ किंवा खळबळलेला निसर्ग त्यांच्या मनातील बेचैनी किंवा सामाजिक असंतोषाचे प्रतीक बनत असे. निसर्ग एक सोबती. केशवसुतांनी निसर्गाला एक सोबती किंवा मित्र मानलं. ते झाड, ते पक्षी, नदी यांच्याशी जणू संवाद साधत असत आणि आपल्या मनातील भावना त्यांच्यासमोर व्यक्त करत असत. त्यामुळे त्यांच्या कविता तून एक प्रकारची आत्मीयता आणि जिव्हाळा दिसून येतो. त्यांनी निसर्गातील घटकांचा वापर अमूर्त कल्पनांसाठी केला. उदाहरणार्थ, आकाशात उंच उडणारे पक्षी स्वतंत्र आणि मुक्ततेचे प्रतीक होते.
जो त्यांच्या सामाजिक विचारांचा महत्त्वाचा भाग होता. अशा प्रकारे केशवसुतांनी बाह्य निसर्ग आणि आंतरिक भावना यांच्यातील सीमारेषा पुसून टाकली. यामुळे त्यांची कविता अधिक वैयक्तिक आणि सखोल आणि आधुनिक बनली. असे हे केशवसुत, त्यांना माझ्या शतशः प्रणाम. धन्यवाद.